नमस्कार, आपण पाहत आहात global news network eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत, मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे शरद पवार गटाचे मुंबई अध्यक्ष अमोल मताले आक्रमक. मुंबईच्या रस्त्यामध्ये असलेल्या खड्ड्यांमुळे नाहक नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या संदर्भात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शरद पवार गटाचे मुंबई अध्यक्ष अमोल मताले यांनी अतिरिक्त आयुक्त यांना पत्र देऊन आंदोलनाचा दिला इशारा.
आज मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजीत बांगर यांची आम्ही आज भेट घेतली. राष्ट्रवादी युवक काँग्रेस सर्व पदाधिकारी माझ्या समवेत आहे. का तर मुंबई शहरामध्ये प्रचंड खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेले आहे. असाच एक खड्ड्यामुळे पवई या ठिकाणी एका युवकाचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये प्राण गमावा लागला. दरवर्षी महानगरपालिका करोडो रुपये खर्च करून सिमेंटचे रस्ते जरी बनवले असतील तरी रस्त्यांवरती बऱ्याच ठिकाणी खड्डे आहेत. सिमेंटच्या रस्त्याच्या बाजूला अजून देखील डांबरीकरण आहे. त्या डांबरीकरणावरून देखील खड्डे पडले, त्यामुळे खड्ड्यामुळे अपघात होतात. आज आपण जर पाहिलं असेल, अंधेरी असेल, गोरेगाव असेल, बोरिवली, दहिसर टोलनाका जो आहे त्या ठिकाणी प्रचंड साम्राज्य आहे खड्ड्यांचं. इकडे भांडूप, विक्रोळी, कुर्ला, पवई, घाटकोपर, बांद्रा या सर्व ठिकाणी, भायखळा सगळ्या सगळ्या ठिकाणचे आम्ही खड्ड्याचे फोटो काढलेले आहेत. ते शिवाय जीपीआरएस मध्ये फोटो काढलेले आहेत. आम्ही सगळे जीपीआरएस चे फोटो माननीय अतिरिक्त आयुक्तांना दिलेले आहेत. त्यांनी सांगितलं की त्वरित आम्ही त्या ठिकाणी खड्डे भरण्याचं काम करू, परंतु खड्डे जर नाही भरले तर खड्ड्यामध्ये काय करायचं त्याचा इशारा देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेस त्यांना दिलेला आहे.